शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गरजू व्यक्तीपर्यंत जाता येईल व त्याला योजनेचा लाभ मिळेल, असं मत खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केलं. ते हातकणंगले येथे आयोजित तालुका संजय गांधी निराधार अनुदान समितीच्या दोन हजार लाभार्थ्यांना मंजूर आदेशपत्र वाटप कार्यक्रमात बोलत होते. पुढे बोलताना खासदार माने म्हणाले की हातकणंगले संजय गांधी निराधार समितीचं कार्य कौतुकास्पद असून योग्य लाभार्थ्याला लाभ मिळाला पाहिजे, यासाठी सर्वच समिती सदस्य प्रयत्न करतात, पण लाभार्थी सक्षम होण्यासाठी सुद्धा त्यांनी त्यांचं योगदान द्यावं असंही ते म्हणाले. तसेच योजनेचा गैरवापर होऊ नये यासाठीही खबरदारी घेण्याचं आवाहन करून लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानात वाढ करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. यावेळी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांनी कमिटीच्या कामाचा आढावा घेताना आतापर्यंत बावीस हजार लाभार्थ्यांना निराधार अनुदान मंजूर केलं असून तालुक्यातील पात्र व्यक्ती लाभापासून वंचित राहणार नाही यासाठी गाव पातळीपासून प्रयत्न केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमास तहसीलदार सुशील बेलेकर, अरुण पाटील, संभाजी पवार, यासिन मुजावर, रमेश घोरपडे, शकील जमादार यांच्यासह समितीचे सदस्य संजय देसाई, दौलत पाटील, संदेश भोसले, अमोल गावडे, बाळासाहेब गायकवाड, सौ कविता सूर्यवंशी, सुदाम इंगवले, तानाजी ढोले, संजय पुजारी. आभार नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.